नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पाहत आहात सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. आज आपण बोलणार आहोत सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील चिखली गावात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराविषयी. आरोग्यसेवेच्या नावाखाली इथे सुरू आहे निष्काळजीपणाचं साम्राज्य. होय, ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे. चिखली उपकेंद्रात आज जखम स्वच्छ करण्यासाठी साधं हायड्रोजन पॅरॉक्साईडही उपलब्ध नाही. कापूस नाही, मलम नाही आणि डॉक्टरही वेळेत पोहोचत नाहीत. रुग्ण येतात, पण औषध नाहीत, सेवा नाही. शासनाने या उपकेंद्रात डॉक्टर, एक सिस्टर, मलेरिया डॉक्टर, ड्रेसर आणि मदतनीस नेमले आहेत. पण या सगळ्या नेमणुका फक्त आणि फक्त कागदावरच आहेत, असं लोकांचं म्हणणं आहे. जनतेच्या आरोग्याशी हा कोणता खेळ चाललाय, असा प्रश्न आता प्रत्येक नागरिक विचारत आहेत. त्यात भर म्हणजे चिखली सांगाव मुख्य रस्ताही नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. कारखान्याची रहदारी सुरू असताना कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. साईड पट्ट्या मुरमाने भरून पाण्याचे पाईप वारंवार लीक होत आहेत. पिण्याचे पाणी वेळेत मिळत नाही आणि खड्ड्यामुळे नागरिक जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे. त्यामुळे एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात ठसा उमटवणारे, आदर्श मानले जाणारे हे चिखली गाव आज मात्र भ्रष्टाचार, कमिशनखोरी आणि गुंडगिरीच्या विळख्यात सापडल्याचे चित्र दिसतंय. शिराळा पंचायत समिती असो किंवा तहसील कार्यालय, सर्वत्र टक्केवारीचं राजकारण सुरू असल्याची चर्चा गावागावात रंगली आहे. आणि या सगळ्या गोंधळात सर्वात मोठे नुकसान होते ते सामान्य नागरिकांचं. जीवावर उदार होऊन प्रवास, आरोग्य सेवेशिवाय उपचार आणि शासनाकडून केवळ गप्पा. जनतेचं म्हणणं स्पष्ट आहे, आम्हाला आश्वासन नाही, कृती हवी. चिखलीतील ही वस्तुस्थिती शासनाच्या आरोग्य यंत्रणेला आरसा दाखवते. आरोग्यसेवा, पाणीपुरवठा आणि रस्ते हे तिन्ही विषय आता लोकांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेले आहेत. आता वेळ आहे जागृतीची आणि जबाबदारीची. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज, जनतेचा आवाज, सत्याचा स्पर्श. सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र महादेव गावडे. पाहत रहा, शेअर करा आणि लोकशाहीसाठी आवाज उठवा.
उपकेंद्रात.
इथं आता डॉक्टरनी काय सांगितलं तुम्हाला?
सध्या मेडिसिन नाही काही.
हायड्रोजन पेरॉक्साईड पण नाही, ड्रेसिंगचं काय नाही.
हायड्रोजन पॅरोसाईड नाही आहे, ड्रेसिंगचे साहित्य नाही.
हां हां
चिखलीच्या उपकेंद्रात आलो तर इथं काही साहित्यच नाही आहे.
हां. ड्रेसिंगला साहित्य साहित्य नाही.
ड्रेसिंगला साहित्य.
ठीक.